गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओला स्टार्ट केले, नऊ साडेनऊ झाले असतील पण कारण आज कामं पण भरपूर आहे. सगळ्यात आधी दिवाळीला सुरुवात केली फराळ बनवायला, पण अजून बरंचसं राहिलं आहे बनवायचं. काय एक दिवस साफसफाई, एक दिवस फराळ असंच होतंय. तर आज आहे vasubaras. तसं बरेच लोक vasubarasच्या दिवशीच सुरुवात करतात खरा म्हणजे फराळ बनवायचा असल्यावरती, पण आता आधी पण बनवतात. तर तुम्हा सर्वांना vasubarasच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता कसं ना, ज्यांच्या घरी गाई वगैरे आहे, गाई म्हशी बैल, त्यांना छान मजा करता येते. पण आता इथं ना इथं नाही आहे आणि शेजारी पण कुठं नाही आहे. नाही तर खरंच आजच्या दिवशी म्हणजे खऱ्या गाईला ओवाळणं खरंच म्हणजे चांगलंच असतं, पण आता नाही आहे इथं. तर मी म्हटलं, आणि माझ्याकडे ती मूर्ती पण नाही आहे, एक होती पण सईने ती तोडून टाकली, आता हातातून पडली फुटली ती, तर मग ती आम्ही नदीला सोडली. अगं थांब थांब. तर बघू गावात गेल्यावरती भेटली तर मग नक्की आणीन. तर बघा कपडे वगैरे झालेत माझी, आणि एवढं ऊन आहे ना आज, भरपूर ऊन आहे, चांगला ताप पडलाय उन्हाचा. दोन तीन दिवस आहे ना पूर्ण हे होतं झाकळलेलं, आणि तेव्हा मी ब्लँकेट धुतलं तेव्हा झाकळलेलं. आज धुवून झाले तर आज बघा चांगलं ऊन पडलंय. तर आज बनवायचं आहे काय बोलतो आपण, हां पोह्यांचा चिवडा. तर पोहे चाळून उन्हाला ठेवले होते मी, आता आत नेलेत कारण आता जायचं आम्हाला जरा बाहेर, त्यामुळं. तर बघ ऋतू हॅपी diwali बोल. हां हां थांब, हां या या या, हा दोघांना पण हॅपी diwali बोलायची. हां असे थांबा ना दोघं पण, हां इथे
Happy Diwali.
थांब थांब, काय बोला
Happy Diwali.
Happy नीट नीट, हा मग नीट नीट, हा हां
Diwali. Happy Diwali. Happy
मोठ्याने बोल ना.
Happy Diwali.
Happy diwali
Happy Diwali.
म्हण तुम्हा सर्वांना
Masana Happy Diwali.
happy diwali. हा तर कॅब घातली त्यांनी, तर आम्हाला जायचं गावात, कारण थांब थांब, तर गावात जायचंय याच्यासाठी की जाऊ दे म्हटलं मिसळच आणावं.
Mama, mala.
सकाळी सईला शेवया केल्या त्या खाऊन झाले, आणि लाडू पण खाल्ले सगळ्यांनी एक एक, मी पण दूध पण पिलेत. तर म्हटलं चला जाऊन ये ना,
I दूध
हां सई दूध पिली, तर जाऊन म्हटलं घेऊन या मिसळ. परत सावरले आणि आलं मग जेवण म्हणजे नाश्ता झाल्यावर, आता जेवणच होणार तसं तर ते, तर जेवण झाल्यावर ए नको सई ती पण ती इथं ठेव.
मग म्हटलं चिवडा बनवल आणि संध्याकाळचं डेकोरेशन पण करायचं. यांना म्हटलं लायटिंग लावत, अजून लायटिंग पण लावलेली नाही, निदान कंदील तरी. तर बरीच कामं राहिल्यात अजून. रव्याचे लाडू बनवायचे, ते करंजा बनवायच्यात अजून आणि चिवडा बनवायचा आहे आणि पुढं सारून पण घ्यायचं आहे. भरपूर भरपूर कामं राहिलेत. आणि मला ना असं म्हणजे यांना मी म्हटलं होतं आपण छान असं डेकोरेशन करू, पण नाही तेवढा टाईम, तर बघू होईल तसं. आणि तसं पण असं व्हिडिओ करायला किंवा फोटो काढायला छान डेकोरेशन वगैरे असल्यावर छान वाटतं ना. तर बघू आता जसा टाईम भेटेल तसा करू. आणि काल आहे ना बाजारातून तर नवे आणलेच दिवे, तर जुने पण दिवे होते गेल्या वर्षीचे, ते पण चांगले धुतले आणि बाजारातून काल आणलेले का ते पण चांगले पाण्यात भिजत ठेवले होते. आणि आता परत सकाळी पण भिजत ठेवले होते, ते जास्त तेल पितात ना असं लगेच हे केलं म्हणून. तर तुम्हाला दाखवते मी. तर पहा एवढे दिवे आहेत, तिकडले जे आहेत ना ते मोठे, ते नवीन आणले त्या दिवशी, आणि हे छोटे एक, आणि हे काही आहेत ना ते गेल्या वर्षीपेक्षा पण मागचे दोन चार वर्षाचे असतील, गेल्या वर्षी नाहीच केली दिवाळी. तर बघा हां बऱ्याच वर्षाचे असतील ते, तीन चार वर्षाचे. तर आता असे पाण्यात ठेवले मी, पहिले ह्या टोपात होते, मग तिथून असं पाणी भरून ठेवले. तर आता थोड्या वेळाने काढल पाणी आणि सुकायला ठेवण. तर आले मी मिसळ न्यायला इथं. एवढं ऊन आहे ना, लय ऊन आहे. स्टोल घेऊन आले होते, ऋतूला पण कॅप घातली आहे. मला ना तरी असं नाही. तर चला सांगितली त्यांना पॅक करायला, घेते पॅक करून. बापरे, बसलोय आम्ही आफेटून आहे ऋतू. आणि इथं ना छान भेटती, गेल्या वेळी पण इथूनच आणली होती. तेव्हा लय लवकर आणलेली, आता दहा वाजले. सईला ठेवलंय छकुलीपाशी, रडत होती पण म्हटलं जाऊ दे, एवढं ऊन लागते कशाला उगाच तिला आणायचं ना. तर चला तर म्हणजे आता खाऊन पिऊन झालंय, मिसळ आणली होती खाली आणि आता वाजलेत पावणे बारा. बघा किती उशीर झाला. सगळी कशी मुलं घरी आहेत ना, मग होतोच टाइमपास. तर आता मी घेतलाय पोह्यांचा चिवडा करायला, आपल्या जे खायचे पोहे असतात ना त्याचा. तर एक किलो पोहे मी चाळून ना व्यवस्थित उन्हात ठेवले होते सकाळी दोन तास. अरे इथं घेतलाय कढीपत्ता, इथं घेतलाय शेंगदाणे. आता खोबऱ्याचे काप करून घेते मस्तपैकी. आणि हिरव्या मिरच्या आहेत आणि हे डाळवं आणि रामबंधू मसाल्याची एक पुडी आणली मी. तर चला आता ना पहिलं सगळं तयार करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आता तर पोहे ना, पोहे भाजायला थोडासा टाईम लागतो, म्हणजे एकदम स्लो याच्यावरतीच भाजवणार आहे हळूहळू, तळून नाही घेणार कारण ते कसं लय तेलकट तेलकट हे बाकीचं तर तळावंच लागणार आहे ना, शेंगदाणे वगैरे डाळवं हे, त्याच्यामुळं तर आपलं फक्त थोडंसं असं भाजून घेते. तर पहा मी ना याच्यात कढईमध्ये टाकले तर बघा झाला आहे चांगला. तुमच्यातले बरेच जण म्हणत असतील तर ना तु तुम्ही बरेच जण म्हणत असाल की ही काय सगळं पहिल्यांदाच बनवती का, आणि हा खरंच मी चिवडा पण पहिल्यांदाच बनवला, डाळीच्या पिठाचे लाडू पण पहिल्यांदाच बनवले आणि त्या पुरीचे लाडू पण पहिल्यांदाच बनवले. इथून मग कसं आई द्यायची ना तेव्हा मी एवढं बनवत नव्हते. मी फक्त काय बनवायची, चकली, सॉरी चकली नाही, करंजा, शंकरपाळ्या, गुलाबजाम आणि बस एवढंच बनवत होते मी. आणि बाकी आई देत होती त्यामुळे मी काही एवढं <laughs> कधी बनवत नव्हते. आणि आता म्हणजे तुम्हाला खरं सांगू का की म्हणजे यूट्यूब चॅनल मी सुरू केलं ना तेव्हापासूनच मला असं वाटतं की हा मग आपल्याला हे आलं पाहिजे ते आलं पाहिजे, आणि मी मग यूट्यूबला बघूनच मग हे व्हिडिओ पाहू पाहूच बनवायला लागले. तर मला त्याचा चांगला फायदा झाला की चॅनेल मी ओपन केल्यामुळं मला बराचसा फराळ यायला लागला आणि मला समजायला लागलं की मला पण हे जमतंय. पहिले मी म्हणायचे की नाही मला नाही जमणार, मला नाही जमणार, पण आता मला समजते की हो मला पण हे जमू शकते किंवा मी पण हे करू शकते. आणि आता माझ्यात पण चांगला कॉन्फिडन्स आला आहे की आणि ना म्हणजे मी पहिल्यांदा जे बनवलं का ते चांगलंच झालं. तर चला आता ना ते बनवून घेते. काय पोहे ना तळून तळून नाही म्हणजे चांगले खरपूस भाजून घेतलेत आणि सगळं साहित्य घेतले, तेल पण गरम व्हायला ठेवले. तर आता ना एक एक तेलामधून काढते आणि पोह्यांमध्ये घालते, तसं दाखवते मी तुम्हाला. तर पहा एवढं असं साहित्य घेतले आणि हे मनुके होते माझ्याकडे थोडे, ते पण मी घेतलेत. आता सगळे ना तेल इथं आता झालंच आहे गरम. मला वाटतं पहिले ना शेंगदाणेच टाकावं, कारण शेंगदाण्याला तर टाकलेत मी अख्खे शेंगदाणे. तेल चांगलं तापलंय, सगळे बाजूला बा उडतं ना तडतड. मला सुद्धा अजून भीती वाटते तर तेलाची ना. मीठ टाकते जरा त्याच्यात, म्हणजे हां बघा मीठ टाकलं ना का असं उडत नाही ना लय वरती. झालं झालं झालं.
ओके, झालं. आता टाकले खोबरं. तसं चिवडा पटकन होतं, फक्त आहे ना हे पोहे भाजायला जरा टाइम लागतो, नाही तर होतो. तर चला हे भाजून घेते. तर खोबरं पण झाले चांगलं लाल खरपूस, काढून घेते. नाहीतर लगेच जळण. <laughs> माझ्याकडून एक तर जळाजळी लय होत राहते आता एवढ्यात. करू. तर खोबऱ्यानंतर मी घेतली डाळ, काढून घेते. बघा इथं मनुके टाकलेत, आता छान फुललेत ना मस्त, लगेच काढून घेते, नाही तर जळतील. ओके, हां छान फुललेत, मस्त रंग आलाय ना. हा मिरच्यांवर आहे ना थोडंसं ना मीठ टाकते, म्हणजे कसं जरी दाताखाली आली चुकून तरी पण असं हे नको, थोडंसं छान खरपूस करते मी. मग कढीपत्ता पण घेतला आणि मग मीठ, हळद आणि <clears throat> मसाला थोडासा टाकला रामबंधूचा. तर आपला हा हर्षल आहे, तो मला दाखवत होता की दोन हाताने हे कर, मी आपली त्या झारानेच हे करत होते ना मिक्स, तर तो म्हटला असं प्लेट घेऊन असं मिक्स करायचं. तर मग त्यांनी पण टेस्ट केला, थोडं जे काही कमी होतं ते ॲड केलं. तर हा आमचा पजू, तर आमची अशीच मजाक मस्ती चालली होती. पहा एवढा केला, एक किलोचा एवढा झाला. तर चला आता ना <clears throat> किल्ला बनवायचा आहे. बनवायचं म्हणजे पहिलं आता साहित्य गोळा करतो आणि मग बघू. तर याच्यात जरा पहिलं मसाला कमी पडला होता, मग पोरं आली होती, त्यांनी सांगितलं मसाला कमी आहे असं तसं. आम्ही मग सगळ्यांनी करून थोडं थोडंसं मिक्स करून आता झालं आहे व्यवस्थित. हळद पण जरा कमी पडली होती, पण आता झालाय छान. कसं आहे आता माती तर लागणारच ना किल्ल्याला. आपल्या इथली जेवढी आहे तेवढी घेऊ पहिली. याच्यात लय दगडी पण का नाही चुकले आता जाऊ दे, यायला लागेल ना दगडी खालून भर टाकायला.
हो. हो.
आम्हाला काही येत नाहीये, पण आम्ही ट्राय करणार आहे. कोणत्या वावरात जाता आता? अयो एवढ्या लांबून आणतोवर पार घाम घाम होईल पार इथं.
जीवच नाही राहणार. जीवच जाईल बर.
इथंच ये पार हे झाले.
<chuckles>
सकाळी किती आभाळ होत ना, आता किती परत ऊन आलं.
हा ना.
सकाळी सकाळी ऊन. जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हाच लई ऊन पडतं बरं का.
बरोबर आहे.
तर माती सगळी घेतली मोठ्या टपात आणि इथं चकुलीचं चाललंय. माती ना हे करायला लागते ना, चाळायला मऊ माती लागते ना. आणि पजू आणि हर्षल ह्या दोघांना पण बोलवलं होतं, म्हटलं की मला मदत करा, कारण ना म्हणजे मी आजपर्यंत फक्त पाहिला होता पण कधी करत नव्हते, म्हणजे केलाच नाही मी, तर एवढी आयडिया पण नव्हती का कसा. तर मध्ये ना कुंडी आपली एक झाडाची, तर ती टाकली.
काय लागेल.
आणि पजूचं चाललंय अगं मला नको घेऊ व्हिडिओ मध्ये. तर बघा हर्षलनी मस्तपैकी म्हणजे दगडी आम्ही आणून दिली, सगळं ठेवलं, पण एवढं ऊन लागत होतं ना, पण तरी बाई पोरांनी जोपर्यंत किल्ला होत नाही का तोपर्यंत तो काय बाजूला गेलाच नाही. तर मग ना हे पोतं त्याच्यावर टाकतात ना, तर मग पजू आणि मी त्याला म्हटलं की चल पोतं कापून घेऊया. तर सुरीने इथं आमच्या दोघांचं पोतं कापायचं चाललं होतं आणि हर्षल तर तिकडे किल्ला बनवायचं पण काम चालू होतं. आणि किल्ला कसं ना एक मुलांना पण म्हणजे ऋदुल्यांना पण माहित नव्हतं का कसं काय, तर मग म्हटलं चला हाय मुलांना सुट्टी, तर कसं ह्या निमित्ताने मुलांना पण जरा काही गोष्टी समजतात वगैरे असं. तर मग याच्यावरती छान असं ते पोतं आथरलं आणि मी त्याला मदत करणार होते, मला मस्त वाटत होतं, पण आहे ना काय करू, दुपारच्या वाजले होते दीड दोन काहीतरी झालते आणि सईचा झोपायचा पण टाइम झालता आणि परत हर्षल यांना जरा बाहेर जायचं होतं, मग त्यांच्याकडे टाइम नव्हता, मग त्याच्यामुळे ती सारखी आई मला घे आई मला घे असंच चालू होतं. म्हणून मग एवढं मला त्यांनी शूट पण नाही करून दिलं, पण केलं मी बऱ्यापैकी. तर मग याने ना पाणी मारत होता याच्यावरती पोत्यावर, जेणेकरून त्याच्यावर आता कसं मातीचं लेप लावायचंय ना, तर मग असं ओलं करून घेत होता तो ते फडकं. तर मग बघा इथं अशी माती ना चाळली होती एकदम बारीक, आपल्या वड्या उकडायचे चाळणी असतात ना, वड्या उकडायची, त्या त्यानेच चाळली होती. आणि पाणी ओतलं ना मातीमध्ये, एवढा छान वास येत होता, लय भारी वास यायचा. तर बघा आता इथं असा चिखल रेडी आहे आणि ऋतूचं रपारपा पाणी वरून ओतायचं चालूच होतं. आणि इथं आपली बच्चे पार्टी बसली, सगळे बघतात.
एवढी सगळी पोरं आहे पण एक.
कसं मुलांसाठी पण हे नवीनच होतं ना, ते काय छोटेच आहेत, पण मग यांना म्हटलं की द्या करून. आणि हर्षल आणि पजून ते ना तेव्हा ते छोटे होते ना, तेव्हा ते लय किल्ले बनवायचे, कारण मी पाहिलेले आहे त्यांची किल्ले वगैरे. तर मग त्यांना म्हटलं तुम्ही आता हर्षल कसा बाहेर असतो आणि पजू पण दोघं पण बाहेर आहे. मी आलते तेव्हा काय तिसरी चौथीला ही मुलं होती, आता कॉलेजला आहेत, एवढी मोठी झाल्यात ती, पण मी आहे तशीच आहे अजून. आणि मुलं पण <laughs> आले की येतात नेहमी माझ्याकडं.
तर मी त्यांना फक्त एकदाच म्हटलं की या आपल्याला हे करायचं, पण तरी लगेच आले बिचारे दोघं पण. त्यांना बाहेर जायचं होतं पण तरी आले. तर ऋदूची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती बरं का, इकडून तिकडून तिकडून इकडं. आणि नंतर मग त्यांनी आम्हाला तेवढं हे करून दिलं आणि ते गेले. आणि हे हा जो कलर आहे ना तो काही घेरू वगैरे म्हणतात ते नाही आहे, तो ना आपण नाही का ते गुलाबाच्या हुंड्या आणलेल्या, तर त्यातल्या त्या कशा काय काय आपोआपच मेल्या. तर मग त्यात ती माती होती का त्याचा आम्ही चिखल केला आणि तो चिखल असा वरती छकुलीने मी ला इथं लावत होतो आम्ही. आणि नाना आमचा व्हिडिओ घेत होता. I think ना कॅमेरा थोडासा इथं ब्लर झालाय, पण असं तुम्हाला किल्ला तर व्यवस्थित दिसतोय ना. तर बघा असा छान मस्त किल्ला केला होता हर्षलनी. आम्ही त्याच्यावरती रंगरंगोटी करत होतो. तर फायनली आपला इथं किल्ला रेडी आहे. तर बघा कसा वाटला किल्ला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मस्त बनवलाय ना. त्या साईडनी गुफा बनवली आहे, नंतर डेकोर केलं का तुम्हाला नक्की दाखव. आणि सैनिक पण आलेत आपले. तर बघा मुलांना शेण आणायला सांगितलं तर त्यांनी किती एवढं शेण आणलं का माझं सारून पण नाही झालं. तर पायऱ्या बनवायच्या त्यासाठी इथं माती वगैरे ठेवलेली आहे किल्ल्याला. पाणी आलतं ना तर सगळीकडे पाणी वगैरे मारलं आणि एकदम फ्रेश वाटत होतं. नंतर गावात गेलो, काही थोडंसं काम होतं. आल्यावरती मग पूजा करायला घेतली. आणि सकाळी ना मिसळ आणायला गेलतो ना तेव्हा ही गायची मूर्ती आणली. तर पहा किती सुंदर आहे ना, कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. आणि पूर्ण मातीची, असं आपण कसं बैल आणतो ना बैल पोळ्याला, सेम तशीच आहे. तर मी आपली साधी सिंपलच पूजा करते. माझ्यात ना लाह्या आणि बत्ताशा बत्ताशा नाही का ते ठेवले. तर आप म्हणजे प्रत्येकाचा प्रसाद प्रसाद हा वेगळा राहतो. तर आम्ही काय करतो, गवारीच्या आपल्या शेंगा असतात का त्याचा प्रसाद दाखवतो ना भाकरीच्या तुकड्यावरती किंवा भाकरीची छोटीशी पुरी करायची त्याच्यावर. तर काय झालं, मी गवार आणायचीच विसरले बुधवारी बाजारातून. तर त्यासाठीच मी गावात गेले होते मग अशी की गवार घेऊन येईन, पण एक छोटंसं म्हणजे मान्य असते त्याच्यावर भाज्या भेटतात थोड्याफार रोजच्या, पण ना त्यांच्याकडे गवारच नव्हती. तर म्हटलं अरे आता काय, पण असंच म्हटलं काय भाव महत्वाचा असतो. तर मग फक्त फुलंच घेतली आणि आलो आम्ही घरी. मग म्हटलं पहिलं पूजा तरी करून घ्यावा. तर मग आठ पर्यंतच मुहूर्त होता ना, आठ का सव्वा आठ पर्यंत काहीतरी होता. तर मग त्याच्या आत आवरायची होती पूजा. तर मग मी छान असं टीका वगैरे केला आणि मुलं पण होती सगळे साईडला, त्यांची पण लुडबुड लुडबुड चालू होती. आणि आज वसुबारसच्या दिवशी ना काहीतरी तेरा दिवे लावतात ना, तर मी तिथं लावून ठेवले होते सगळे तेराचे तेरा दिवे.
आणि पहा अशी छान पूजा चालू होती. आणि ना म्हणजे एवढं छान वाटत होतं ना पूजा करताना मला, म्हणजे छकुली पण म्हटली की अगं हा दीदी किती छान वाटतं ना असं पूजा वगैरे किंवा असं आपण काही केल्यावरती छान वाटतं. तर मग मी म्हटलं हो हो छान वाटतं. तर मग इथं ऋदू आलता. ऋदूचं म्हणणं आहे मला टीका लाव. तर ऋदूला पण असं म्हणजे आवड आहे बरं का देवाची वगैरे, असं कसं आपण करतो ना मग मुलं पाहतात. आणि सईचं तर होतच मध्ये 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 का मला नाही टीका लावला, तर म्हटलं तुला पण नंतर मी पाया पडायला घेते. तर पहा आलीच. तर इथं मी कापूर घेतला. आता नंतर पण लावायचा होता ना, तर मग सईने हळदी कुंकू लावलं, त्याला म्हटलं तांदूळ पण वाहा. पहा छान अशी पूजा केली तिने पण. तर कशी पाया पडते बघा. तर चिकू आणि छकुली दोघं पण आले होते. तर मग त्यांना पण बोलवलेलं, म्हटलं तुम्ही पण पूजा करा, देवाच्या पाया पडा. कारण कसं हे नव्हते ना, मग घरात जरा कोणीतरी असलं सणासुदीला तर बरं वाटतं, नाही तर एकट्यानेच पूजा करायला नको वाटतं. तर मग कापूर लावला मी आणि देवाला पण आरती दिली. आणि आता तुम्ही पण आरती घ्या. तर ऋदू पडतोय पाया. आणि तो कापूर आहे ना पूर्ण घरात मी फिरून आले, कारण कसं आज असं सण आहे आणि सगळ्या घरात म्हणजे नेहमीच फिरवते मी, पण आज जरा फिलिंग वेगळंच होतं, वातावरण पण एकदम वेगळं झालं होतं. आणि छकुलीची चालली इथं पूजा, तर ती थोडीशी म्हणजे <laughs> लेफ्टी आहे, तर समजून घ्या. आता मी पण गेले होते तिकडं बाहेर, म्हणजे कापूरचं ते धूर द्यायला, नाही तर मी तिला सांगितलं असतं. तर असं छोटीच आहे ती अजून पण. तर मग नंतर चिकू आला बघा, किती पटकन पाया पडणं असतं त्याचं, बा टाइम नसतो त्याच्याकडं. <laughs> तर मग अशी म्हणजे छान अशी पूजा झाली, छोटूशी छोट्या मुलांबरोबरच छान अशी पूजा झाली माझी. तर आणि मी पण आपली अशी सिंपल रेडी झाली, ती आपली सिंपलच साडी घातली होती. आणि मग पूजा वगैरे झाली, म्हटलं चला जे दिवे राहिलेत आपले बाकीचे आहेत ते तरी मग लावून घ्या. तर पूजा केलं एवढं छान वाटत होतं ना. तर बघा तुम्हाला माझी पूजा कशी वाटली, आणि जरी काही राहिलं असेल तर मला नक्की सांगा. आणि डाळ भात केलं होतं मी, नंतर त्याचा नैवेद्य ठेवला देवापुढं. तर पूजा केल्यावर ना एकदम भारी वातावरण झालं होतं, एकदम मस्त वाटत होतं. तर बघा आता म्हटलं चला दिवे तरी लावून घ्यावेत. मग गल्लीतली मुलं पण आली होती. आणि तसं पण सगळे आता सुट्ट्या आहेत ना, आता विचारूच नका, पार एवढं दंगा चालू असतो ना. तर त्यांना म्हटलं दिवे लावलेत जरा सांभाळून, कारण कसं लहान मुलं आहेत ना, भाजलं वगैरे तर. आणि बाहेर आहे ना रांगोळी पण काढलेली आहे बरं का.
आणि तुळशीला मगाशीच दिवा लावला होता सात वाजता, सातच्या आधीच. आणि बघा छोटूशी रांगोळी काढली आहे, आमच्या शेजारच्या मुलीनेच काढली. आता तुम्हाला दिसली ना ती रेड ड्रेसवाली, ती ईश्वरी, तिनेच. तिला म्हटलं काढ थोडीशी रांगोळी, छोटी का होईना, कारण पहिलाच दिवस आहे आज दिवाळीचा ना, तर मग काढली. आणि मग आता असे दिवे वगैरे तुळशीच्या साईडला. आणि ना मला तर लाइटिंग पेक्षा का दिवेच खूप आवडतात. आणि कोणाकोणाला दिवे आवडतात नक्की सांगा. आणि तसं पण दिव्यांचा सण असतो हा, जेवढे जास्त दिवे. पण आज तेरा दिवे आणि vasubarasला बोलतात तेरा, धनत्रयोदशीला चौदा. तर बऱ्याच जणांच्या लाइटिंग वगैरे लागले होते आज, काही लावत असतील आता, कसं प्रत्येकाला काही एवढा टाइम असतो असं नाही. आम्हाला पण उशीर झाला, आमची पण लाईट काही अजून लागलेली नाहीये. तर बघा दिवे लावल्यावर किती छान वाटत होतं ना, एकदम छान आणि मस्त वाटत होतं. रांगोळी तर बघा सिंपल पण छान दिसते. तर मग मी तोरण लावलं होतं आणि हे तोरण नारंगवरून आणलंय, तर आज पहिल्यांदाच लावलेलं आहे तोरण. ह्या माळा पण, ह्या माळा तीन चार वर्षाच्या आहेत आपल्या. तर मग हे संध्याकाळी आल्यावर ना यांनी पण डेकोरेशन वगैरे केलंय, लाइटिंग वगैरे केली आहे, तर ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मी दाखवेल. आणि आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला हॅपी diwali. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, like, share and subscribe.